सगळ्या बातम्या विस्तारानं पाहूया. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात आणखी एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. NDTV मराठीच्या हाती ही बातमी लागली आहे. महिलेचा मृत्यू झाला त्याच दिवशी निर्धन किंवा अल्प उत्पन्न गट असलेल्या रुग्णांच्या उपचारांसाठी मंगेशकर रुग्णालयाच्या खात्यात तब्बल 35 कोटी रुपये शिल्लक होते अशी ही माहिती आहे. आणि तरी देखील इथं नेमका उपचार का गेला नाही असा सवाल उपचार खरं तर उपस्थित होतोय. नेमका उपचार हा का केला नाही? रुग्णालयाकडे एवढे पैसे असून देखील रुग्णालयाकडून कोणतेही उपचार का केले गेले नाहीयेत? अनिशा भिसे मृत्यू प्रकरणानंतर आता हे अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. राहुल, आपण पाहतोय खरं तर निर्धन किंवा मग अल्प उत्पन्न गट या सगळ्या रुग्णांवरती उपचार करण्यासाठी जर कोट्यवधींची रक्कम ही रुग्णालयाच्या खात्यात शिल्लक असेल तरी देखील अशा प्रकारे नेमकी कशा काम काय कारण असू शकतं हे पैसे मागण्याचं या डॉक्टरांकडून सविस्तर माहिती द्याल.
आपण आधी वर्षा नियम समजून घेऊ.
हम्म
नियम असा आहे की रुग्णालयामध्ये जेवढी उलाढाल होते चॅरिटेबल, तर त्याच्यात 2% रक्कम ही निर्धन किंवा अल्प उत्पन्न असलेल्या मंडळींसाठी खर्च करायची असते. तर ती आकडेवारी जर आपण बघितली तर साधारणपणे या गेल्या वर्षाच्या संदर्भात साधारण 907 कोटी रुपये हे जमा झालेले आहेत रुग्णालयाकडे आणि त्या तुलनेनं रुग्णालयाने जो खर्च केलेला आहे तो अत्यंत अल्प खर्च आहे.
हम्म
आणि तो अल्प खर्च असल्यामुळेच बहुधा ज्या वेळेला या पेशंटच्या संदर्भातली आकडे समोर आली की या पेशंटला गरज आहे, तेव्हा त्या दिवशी पर्टिक्युलरली जे धर्मदाय आयुक्ताकडं ह्या रुग्णालयाच्या वतीनं त्यांचे तपशील सादर केलेले ते आम्ही आत्ता बघितले, तर ते असं लक्षात आलं की 35 कोटी 40 लाख रुपये हे त्या दिवशी शिल्लक आहेत.
हम्म
शिल्लक आहेत म्हणजे काय, तर हे जे 1003 कोटी रुपये आहेत त्या 1003 कोटी रुपयातले म्हणजे 907 कोटी जमा झाले होते, पण उर्वरित रक्कम की जी निर्धन आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांची वगळून 907 कोटी आहे, तर ही रक्कम ही वर्षाला तेवढी खर्च करायची असते.
हम्म
ती खर्च न करता रुग्णालयानं 35 कोटी 40 लाख रुपये शिल्लक असून सुद्धा त्या रुग्णाला परत पाठवलं. आणि म्हणूनच हे रुग्णालय आता दोषी आढळून आलेलं आहे की जे चॅरिटेबल ऍक्ट प्रमाणे ज्या रुग्णालयाला तुम्ही अत्यंत आवश्यक अशा पद्धतीच्या गोल्डन आवर्समध्ये उपचाराची गरज आहे, तेव्हा नियम असा आहे की अशा रुग्णाला जे रुग्णालय चॅरिटेबल आहे त्यांनी तात्काळ भरती करून घ्यावं आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या निधीमधून या रुग्णावरती खर्च करावा. पण आता आपल्याकडे आलेल्या आकडेवारीनुसार 35 कोटी रुपये शिल्लक असून सुद्धा रुग्णालयाने त्या दिवशी 10 लाख रुपये डिपॉझिट मागितले आणि रुग्णाला परत पाठवलं, असा रुग्णाच्या नातलगांचा आरोप आहे. आणखीन एक माझ्याकडची माहिती अशी आहे की जी मगाशी आपण सांगितली की चौकशी समितीने जेव्हा या संदर्भातली पडताळणी केली तेव्हा केवळ डॉक्टर घैसासच याला जबाबदार आहेत आणि त्यांनीच काहीतरी राहू केतू डोक्यात आला म्हणून त्या दिवशी ते असं लिहिलं, असं नाहीये.
हम्म
आत्ताच्या नव्या चौकशी समितीच्या अहवालामध्ये डॉक्टर केळकर जे डीन आणि संचालक आहेत ते सुद्धा याला जबाबदार आहेत असं आता निश्चित झालेलं आहे. अर्थात त्यांच्यावरती मेडिकल निग्लिजन्स हा काही दिसत नाही प्राथमिकदृष्ट्या, पण चॅरिटेबल ऍक्ट प्रमाणे ज्या गोष्टी त्यांनी करणं शक्य होतं त्यांनी ते केलेलं नाही. जसं 35 कोटी रुपये शिल्लक आहेत तरी सुद्धा रुग्णाच्या खर्चासाठी ते खर्च न करता त्यांनाच 10 लाख रुपये मागितले, हा आक्षेपाचा भाग आहे आणि त्या संदर्भामध्ये रुग्णालयावरती कारवाई होऊ शकते. जर माता मृत्यू संदर्भामध्ये रुग्णालय दोषी आढळून आलं आणि फौजदारी समितीमध्ये गुन्हे दाखल व्हायची वेळ आली तर डॉक्टर केळकर यांना सुद्धा ह्या सगळ्या कारवाईला सामोरे जावं लागू शकतं असं आता दिसतंय. पण सगळ्यात मोठी बातमी तर हीच आहे की ज्या दिवशी त्या महिला त्या दिवशी त्या रुग्णालयात आल्या त्या दिवशी रुग्णालयाच्या बँक अकाउंट्सवरती अशा रुग्णांसाठी खर्च करायचे 35 कोटी 40 लाख रुपये शिल्लक होते. ही नवीन आणि ताजी माहिती आपण सांगतोय आणि हेच अत्यंत धक्कादायक.
अगदीच, निश्चितच. आणि याच माहितीच्या आधारे आता पोलीस कशा पद्धतीने आणि समिती अर्थातच कशा पद्धतीने तपास करते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.